Mumbai Lok Sabha मतदारसंघामध्ये नेहमीप्रमाणे नेहमी सारखा जो चर्चेत असतो तो असतो उत्तर मध्य हा लोकसभेचा मतदारसंघ. कायम ग्लॅमरस चेहरे किंवा आपण ज्याला म्हणतो बॉलिवूड जिथं क्षेत्र आहे तो एरिया असलेला हा मतदारसंघ आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की प्रिया दत्त आणि पूनम महाजन ह्या दोन देशभरात गाजणाऱ्या गाजलेल्या किंवा गाजणाऱ्या ह्या उमेदवार या ठिकाणी उभ्या आहेत. सुनील दत्तांनी घडवलेला हा मतदारसंघ आहे मुळामध्ये. आणि पुन्हा एकदा यंदा प्रिया दत्त यांना उमेदवारी खरं तर शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवारी कोणाला द्यायची हा प्रश्न काँग्रेसपुढे होता, परंतु प्रिया दत्तला अखेर मान्यता मिळाली. त्याचप्रमाणे पूनम महाजन यांच्याविषयी पण बऱ्याच मतभिन्नता किंवा मतभेद होते या मतदारसंघामध्ये द्यायचे की नाही, परंतु शेवटी भाजपने पण अखेर मत उमेदवारीची माळ पूनम महाजन यांच्या गळ्यामध्ये घातलेली आहे. वेगवेगळ्या म्हणजे दोन महिलांमध्ये जरी लढत असे पण म्हटलं असलं तरी अनेक अर्थाने हा मतदारसंघ गाजलेला आहे, गाजतो आहे. गेली महिनाभर माझे सहकारी खलील गिरकर या मतदारसंघामध्ये हिंडतायत त्यांच्या बातमीसाठी. काय नेमकं चित्र आहे आता मतदारसंघामध्ये?
या मतदारसंघात जवळपास सोळा साडेसोळा लाख मतदार आहेत आणि त्यापैकी एक मार्जिनल फॅक्टर म्हणजे मायनॉरिटी वोट्स वोटर्स आहेत आणि दलित वोटर्सही मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे इथे एक सर्वात महत्त्वाचा आक्षेप दोन्ही उमेदवारांबद्दल घेतला जातो की पूनम महाजन असतील किंवा प्रिया दत्त असतील, दोघांचाही मतदारांशी थेट संपर्क राहिलेला नाही.
बरोबर आहे. हम्म.
आणि पूनम महाजन यांना पक्षाने राष्ट्रीय भारत भारतीय जनता युवा मोर्चाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड केल्यामुळे त्यांचा रीच आणखी कमी झाला मतदारसंघात. त्यांची एक पॅरलल संपर्क यंत्रणा होती, पण एक खासदार म्हणून जे थेट संपर्क असतो तो नसल्यामुळे मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी होती.
हम्म.
दुसरीकडे काँग्रेसचं असं झालं की प्रिया दत्त या माजी खासदार होत्या त्या मतदारसंघात, त्यापूर्वी दोनदा त्या मतदार खासदार म्हणून काम केलं आहे त्यांनी. पण त्यांचंही असंच झालं की हवाई नेते असं जे ज्यांना म्हटलं जातं की ज्यांचं दिल्लीत दरबारी राजकारण किंवा दिल्लीच्या राजकारणात त्या जास्त सक्रिय राहिल्या, त्यामुळे त्यांचा मतदारांशी थेट संपर्क राहिलेला नाही.
हम्म. हम्म.
आणि या या निवडणुकीत दोन हजार नऊ एकोणीसशे निवडणुकीत प्रिया दत्त यांना पक्षाने उमेदवार उमेदवारी संदर्भात विचारलं होतं, पण त्यांनी नकार दिला होता आणि पहिल्यांदा आणि अगदी शेवटच्या क्षणी राहुल गांधींनी विनंती केल्यानंतर त्यांनी उमेदवारी घेतली.
अच्छा, पहिल्यांदा.
त्यामुळे एक निगेटिव्हिटी त्यांच्याबद्दल आहे.
हम्म.
आणि प्रचारामध्ये जर आपण म्हटलं सध्याच्या स्थित स्थितीला तर पूनम महाजनांचा प्रचार आहे जो एक अत्यंत सुनियोजित पद्धतीने चालला आहे.
अच्छा.
म्हणजे त्यांची वॉर रूम वगैरे आहे त्याला भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष स्वतः हँडल क म्हणजे लीड करतायत.
हम्म हम्म.
त्या तुलनेत काँग्रेसकडे प्रचारामध्ये तेवढासा व्यवस्थितपणा दिसलेला नाही.
अच्छा.
आणि या मतदारसंघात सहा जे आमदार आहेत त्यामध्ये एक आशिष शेलार म्हणून त्यांचे मुंबई अध्यक्ष आहेत, नंतर पराग अळवणी आहेत, त्यांच्या मतदारसंघात त्यांना सर्वाधिक मताधिक्य म्हणजे मोठं मताधिक्य होतं.
हो. हम्म हम्म.
तीन आमदार शिवसेनेचे आहेत, एक संजय पोतनीस आहेत कुर्ल्यामधून, म मंगेश कुडाळकर आहेत आणि तृप्ती सावंत आहेत जी जे मातोश्री मतदार मातोश्री निवासस्थान ज्या मतदारसंघ हां वांद्रे पूर्वमध्ये.
हा, मतदार बांद्र्याचा मतदारसंघ आहे. हम्म.
फक्त काँग्रेसकडे एकच आमदार आहेत, आरिफ नसीम खान, जे माजी मंत्री आहेत.
होय.
त्यामुळे आणि जवळपास पंचवीसपेक्षा जास्त नगरसेवक सेना भाजप युतीचे आहेत या मतदारसंघात.
हो हो.
त्यामुळे वर्करनी तरी सध्या म्हणजे भाजप सेना भाजपचं पारडं जड असल्यासारखं दिसतंय.
पारडं जड.
परंतु ग्राउंड लेवलला असं झालं आहे की ओव्हरऑल देशभरातली जी स्थिती आहे आणि जो सरकारबद्दल ना नाराजी किंवा सरकारच्या धोरणांचा ज्यांना फटका बसला आहे असे मतदार यामध्ये जास्त आहेत.
हम्म. हम्म.
त्यामध्ये अल्पसंख्याक आहेत, दलित मतदार आहेत, झोपडपट्टीवाले आहेत. तुम्ही जसं सुरुवातीला म्हटलं तसं उच्चभ्रू पण आहे, त्यात थेट सेलिब्रिटी आहेत सलमान, शाहरुख खान, प्लस बॅ कुर्ला किंवा कुरेशीनगर किंवा बांद्रे पूर्वमध्ये स्लम एरिया आहे, म्हणजे ज्यांना दोन वेळच्या भाकरीची भ्रांत असते असा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म. हो.
त्यामुळे त्यांचे त्यांच्या समस्या टोटली वेगळ्या आहेत, यांच्या समस्या वेगळ्या आहेत. आणि एक पुन्हा एका स्टेजला ही निवडणूक म्हणजे वंशवाद अशी झाल्याची टीका व्हायला लागली आता.
अच्छा. हम्म.
दलित आणि मायनॉरिटीचा फोकस असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीने एक उमेदवार दिला तिकडे अंजारिया म्हणून, पण त्यांचं अजून प्रचारात तेवढंसं हे दिसून येत नाही आहे, खरं म्हणजे प्रभाव दिसून येत नाही.
हम्म. प्रभाव दिसून येतो. हम्म.
खरं म्हणजे त्यांना संधी होती पण त्यांनी ते घालवली असं सध्याचं चित्र आहे.
हम्म.
आणि टफ फाईट आहे बऱ्यापैकी. म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यात असं वाटलेलं की पूनम महाजन असल्यामुळे ते पुढे जातील वगैरे, पण काँग्रेसने प्रचारात त्या तुलनेत बऱ्यापैकी आघाडी घेतलेली आहे.
एक मला असं वाटतं की जसं खलील तुम्ही सांगितलं की दलित आणि मुस्लिम मतदारसंघ हा प्रभावी फॅक्टर या मतदारसंघामध्ये दिसतो आहे. त्याच्यामध्ये मला आठवतं की सुनील दत्त यांनी या मतदारसंघाची खूप बांधणी ज्याला म्हणतो आपण अशी केलेली होती आणि कायम सुनील दत्त जेव्हा उभं राहायचे तेव्हा अगदी निर्विवादपणे त्यांच्या मागे हा मतदार ठामपणे उभा राहिलेला आहे. प्रिया दत्तला त्याचा किती फायदा होणार आहे हा एक प्रश्न आहे आणि तो तोडण्यासाठी पूनम महाजन कोणता प्रयत्न करतायत?
हां, तुम्ही म्हटलं तसं दोन घराण्यामधील लढाई असं स्वरूप ह्यांना आलेलं आहे. कारण प्रमोद महाजन एक भाजपचे मोठे नेते होते आणि सुनील दत्त त्यांचा एक स्वतःचा मा मानणारा वर्ग आहे, अभिनेते असल्यामुळे.
हम्म. हम्म.
इवन नरगिस दत्त फाउंडेशनच्या माध्यमातूनही तिथे बऱ्यापैकी झोपडपट्टीमध्ये काम झालेलं आहे, जे दैनंदिन हे असेल तसं.
हो.
परंतु आता सध्या असं आहे की आता प्रिया दत्तच्या प्रचारात नेते किंवा पदाधिकारी जास्त ज्या पद्धतीने असायला पाहिजे होते ते नाही आहेत.
ओके.
कारण काँग्रेसचे तिकडचे विलेपार्लेचे माजी आमदार होते हेगडे, कृष्णा हेगडे, ते बी जे पीमध्ये गेले. राजहंस सिंग होते, ते बी जे पीमध्ये गेले, त्यांचा मुलगा रा बी जे पीत आहेत. या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी बी जे पीला फायदा होताना दिसतोय. पण दत्त फॅमिलीची म्हणून एक परंपरागत मतं आहेत आणि काँग्रेसची एक परंपरागत मतं जी मधल्या काळात निष्क्रिय झाली होती किंवा सेना भाजपकडे थोड्या प्रमाणात वळली होती, तर ती पुन्हा दत्त फॅमिलीकडे वळण्याची एक शक्यता आहे दिसून येते.
हम्म. हम्म.
आणि सेकंडली the Priya Dutt यांच्या प्रचाराला म्हणजे अर्ज भरताना संजय दत्त त्यांचा जो भाऊ आहे तो स्वतः उपस्थित होता आणि त्यांच्या तुलनेत संजय दत्त असल्यामुळे एक बॉलिवूडची एक क्रेज असते जी अर्ज भरताना प्रचंड गर्दी रेटारेटी झाली होती, फक्त प्रिया दत्त असत्या तर तेवढं झालं नसतं मे बी, त्यामुळे तो एक फायदा त्यांना होऊ शकतो.
हम्म. हं.
आणि संजय दत्तच्या माध्यमातून आणखी काही बॉलिवूडचे सेलिब्रिटी येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
प्रिया दत्तने बऱ्यापैकी एक स्वतःचं चित्र निर्माण केलेलं आहे, परंतु प्रश्न आहे तो पुढच्या आठ दिवसाचा. सोशल वॉरमध्ये हे खूप महत्त्वाची फॅक्टर ठरणार आहे, कारण तो जो तो जो एरिया आहे किंवा तो मतदारसंघ जो आहे तो सगळा सॅव्ही, ज्याला म्हणतो आपण नेट सॅव्ही असणारा असा मतदारसंघ आहे. तर त्या मतदारसंघामध्ये प्रिया दत्त असेल किंवा पूनम महाजन असेल, ह्या सोशल वॉरमध्ये कुठं हे करतायत? म्हणजे असं तू सांगितलं की वॉर रूम केलेली पूनम महाजनांनी, तर प्रिया दत्ताने असं काही कोणते पाऊल उचललेलं आहे का?
वॉर रूममध्ये सोशल मीडियाचा जो वापर आहे त्यामध्ये निर्विवादपणे बी जे पीने म्हणजे पूनम महाजनच्या माध्यमातून त्यांनी पुढं वर्चस्व गाजवलेलं आहे. कारण मुळात त्यांच्या वॉर रूमचा जो हेड आहे ते स्वतः एक वकील आहेत, उत्तम वकील आहेत, प्रसिद्ध म्हणजे त्यांचा चांगला व्यवसाय चालतो आणि ते माजी पंतप्रधान मोरारजी देसाई यांचे नातू आहेत आणि ते राष्ट्रीय युवा मोर्चाचे उपाध्यक्ष आहेत, राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत.
अच्छा.
त्या तुलनेत काँग्रेसकडे म्हणजे आपण ज्यांना फेस असलेला चेहरा म्हणू, म्हणजे फेस असलेले व्यक्ती असतात त्यांची थोडीशी वानवा आहे.
हम्म.
आणि पण या दोन्ही यांनी बी जे पीमध्ये काय झाले, पूनम महाजन यूथच्या अध्यक्ष असल्यामुळे त्यांनी बी जे वाय एमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना कामाला लावले.
हम्म.
दुसरीकडे प्रिया दत्त यांचाही प्रचार काँग्रेसपेक्षाही युथ काँग्रेसवर जास्त डिपेंड आहे. युथ काँग्रेसची टीम त्यांच्यासाठी का कार्यरत आहे बऱ्यापैकी.
अच्छा. काम करते. ओके. हम्म.
या मतदारसंघात जवळपास दोन ते सव्वा दोन लाख तरुण मतदार आहेत जे नवमतदार आहेत पहिल्यांदा होणारे, त्यामुळे त्यांना टॅप करण्यासाठी दोन्ही पक्षांनी म्हणजे मला आता मी मध्यंतरी एक बातमी केली होती की पूनम महाजनच्या टीमने कसं केलं की आता फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप हे तर आपलं सोशल मीडिया आहे, पण जो एकदम यूथ आहे म्हणजे बारा म्हणजे सोळा ते अठरा वीसच्या वर्गातला हा फेसबुकपेक्षाही इंस्टाग्रामवर जास्त सक्रिय असतो.
हो. हम्म. हम्म, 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 हम्म. इंस्टाग्रामवर. हो हो हो.
त्यामुळे त्यांनी त्याला सगळ्यात जास्त प्रायोरिटी दिलेली आहे. म्हणजे त्यांनी ते फेसबुक, इंस्टाग्रामवर त्यांचं पेज आहे, तिथे पूनम महाजन स्वतः एक ठराविक वेळ येतात, ते उत्तरं देतात, त्यांची ती टीम ॲक्टिव्ह आहे.
अच्छा. हम्म.
म्हणजे एक स्टेप पुढे आहेत त्या.
हो.
म्हणजे काँग्रेस जर फेसबुक, ट्विटर ह्याच्यावर जेव्हा अवलंबून आहे तेव्हा ते एक स्टेप पुढे जाऊन इंस्टाग्रामवर ॲक्टिव्ह आहेत आणि नवमतदारांना आणि त्यांना टॅप करण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
दुसरं, महाजनांनी कसं केलं आहे, त्या मतदारसंघातले ज्या प्रभावी महिला आहेत, म्हणजे हा मतदारसंघात एकूण वीस उमेदवार आहेत, त्यात तीन एक महिला आहेत, एक तृतीयपंथी आहे स्नेहा काळे, आणि दुसरं एक महत्त्वाचं मा सांगता येईल की नऊ उमेदवार मायनॉरिटीचे आहेत, अल्पसंख्याक.
अच्छा. हम्म. हम्म.
म्हणजे ह्या उमेदवारांना जाणीवपूर्वक उभं केलं गेलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण ती जी थोडी थोडी मतं घेतील त्याचा फटका काँग्रेस उमेदवाराला बसेल.
नाकारतो नाही, बरोबर आहे. हम्म. हम्म. बसू शकतो. हम्म.
आणि कॉ बी जे पीचं हेच धोरण आहे की वंचित आघाडीने जास्त मतं घ्यावीत किंवा या उमेदवारांनी म मतं घ्यावीत, पण त्यांचं दुर्दैव म्हणता येईल की वंचित आघाडीचा उमेदवार जास्त चालत नाही, म्हणजे प्रचारात फो सक्रिय नाही आहे.
हम्म. हम्म.
पण त्यांनी आता फोकस असा केला आहे की युथ कनेक्ट, युथ कनेक्टवर दोन्ही उमेदवारांची भिस्त जास्त मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर आहे. पण एवढा मोठा मतदारसंघ असल्यामुळे म्हणजे हे हे खरंच चांगलं हे आहे, म्हणजे निरीक्षण आहे.
की आपण नॉर्मली तिसरा म्हणजे तिसरा जी आघाडी असते किंवा वंचित जे आहे त्या उमेदवाराला निष्क्रिय ठेवण्यामध्ये काँग्रेसला यश आलेलं आहे. कदाचित त्याचा फायदा हा प्रिया दत्तला होऊ शकतो असं आत्ताचं चित्र आहे. अर्थात पुढच्या अजून आठ पंधरा आठ बा ते दहा दिवस जवळपास शिल्लक आहेत, त्यामुळे प्रचारामध्ये कोण आघाडी घेणार, सोशल मीडियावर कोण ॲक्टिव्ह राहणार आणि प्रत्यक्ष लोकांपर्यंत जाऊन पोचणं ज्याला म्हणतो आपण, ह्या दोन्ही उमेदवारांना कितपत शक्य होणार आहे आणि कसं यश मिळणार आहे त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहणार आहेत. पुढच्या आठ दिवसामध्ये काय चित्र असू शकतं, याच्यामध्ये किती युद्ध मोठ्या प्रमाणात वाढू शकतं?
आता तर दोन्ही पक्ष प्रचारात फुल म्हणजे पूर्ण प्रमाणात सक्रिय झालेले आहेत.
हम्म.
पण ह्याच्यातमध्ये पूनम महाजन यांना सत्तेत असल्याचा किंवा राष्ट्रीय अध्यक्ष युथ मोर्चाचे असल्याचा ॲडव्हान्टेज एक आहे की पक्षाने त्यांची सीट फार गांभीर्याने घेतली आहे.
हो,
दुसरीकडे प्रिया दत्त यांनाही थेट काँग्रेस अध्यक्षांनी विनंती केल्यामुळे त्यांनी उमेदवारी केली, त्यामुळे त्या दोन्ही दृष्टीने ही प्रतिष्ठेची लढत मानली जात आहे.
लढत
आणि त्यामध्ये असं झालं आहे की पूनम महाजनच्या प्रचारासाठी मायनॉरिटी किंवा बाकी लोकांवर लक्ष ठेवून उत्तर भारतीयांचं प्रमाणही मोठ्या प्रमाणात, जवळपास दीड ते पावणे दोन लाख उत्तर भारतीय आहेत.
मोठ्या प्रमाणात. ओके.
आणि गेल्यावेळी त्यांचे अनेक उमेदवार काहीशे मतांनी पडले होते विधानसभेला.
हम्म.
कलिनामध्ये तर संजय पोतनीसना फा निसटता विजय मिळाला होता.
निसटता निसटता विजय मिळेल. बरोबर आहे. हम्म.
आणि उत्तर भारतीयांना आकर्षित करण्यासाठी त्यांनी रवी किशन, मनोज तिवारी ह्या नेत्यांना बोलून त्यांचा प्रचार पहिल्या टप्प्यातच झालेला आहे.
हो.
दुसरीकडे माय मुस्लिम अल्पसंख्याक समाजाला आकर्षित करण्यासाठी त्यांनी शहनवाज हुसेन असतील, मुख्तार अब्बास नक्वी यांना म्हणजे यांच्या सभा झालेल्या आहेत, यांचा प्रचार झाला आहे. आणि दलित समाजामध्ये त्यांनी दोन्ही बाजूने म्हणजे काँग्रेसने कवाडे गट आहे त्यांच्यासोबत तर त्यांना वापरण्याचा प्रयत्न केला आहे आणि सि सेना भाजपसोबत रामदास आठवले आहेत तर त्यांना त्यांनी प्रचारात सक्रिय करून घेतले. दुसरं एक महत्त्वाचं सांगता येईल सर की या मतदारसंघात हा बहुरंगी बहुरंगी असा मतदारसंघ आहे. म्हणजे यात मातोश्री निवासस्थान आहे जे शिवसेनेचे सुप्रीमो आहेत, स्वतः दोन्ही उमेदवार त्याच मतदारसंघात आहेत, मुंबई भाजपच्या अध्यक्षांचं निवासस्थान आहे आणि संघाचा जो बालेकिल्ला असं मानला जातो मुंबईमध्ये विलेपार्ले हा मतदारसंघ पण याच याच्याचमध्ये येतो.
हम्म. हम्म. याच ठिकाणी होतं. हम्म.
त्यामुळे दोन्ही बाजूने काटे की टक्कर जसं म्हणतो आपण ती होण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म. या मतदारसंघाचे आत्तापर्यंत गेले महिनाभर अभ्यास केल्यानंतरचं जे कलींचं निरीक्षण आहे, असं दिसतं की ती हळूहळू हळू चढत गेलेली आहे ही निव मतदारसंघ आहे. आणि जे प्रचाराच्या बाबतीमध्ये म्हणजे प्रिया दत्त सुरुवातीला असं वाटलं होतं की मोठं आव्हान म्हणजे त्यांचं मोठं आव्हान असेल, पण आता जवळपास नेक टू नेक ज्याला म्हणतो आपण अशी लढाई, कारण कोणतीही लाट आता नाही आहे. ते लाट नसताना पूनम महाजन यांच्यापुढे असलेलं आव्हान आणि प्रिया दत्तांनी उभं केलेलं आव्हान, सोशल मीडियाचा वॉर असेल, इथली जातीची समीकरण असेल, धर्माची समीकरण असतील आणि शेवटच्या टोकाला म्हणजे जाणारं हे सगळं प्रचाराचं टोक असेल, गाठणारं टोक, ह्या ह्याच्यामध्ये त्यामुळे रंगतदार एक निवडणूक या मतदारसंघात बघायला मिळणार आहे. आठ दिवसानंतर नेमकं चित्र काय असणार आहे तेव्हा पुन्हा भेटूया आठ दिवसानंतर. तोपर्यंत नमस्कार.